ती लाजते जेव्हा श्वास माझा होशील का मनगूस. आज हे लिहिताना ना माझ्या चेहऱ्यावर एक खूप मोठी स्माईल आहे, जशी तुमच्या चेहऱ्यावर आहे. हो, आज तुमच्या सर्वांना जी खूप सारी प्रश्न पडली आहे त्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तर कथेत तुम्ही सगळ्यांनी काय झाले आहे हे गेस केलेच असेल. ज्यांनी नाही केले आहे गेस त्यांच्यासाठी सांगत आहे. तुम्हाला काव्याची शेवटची इच्छा आठवते? नसेल आठवत तर मी तुम्हाला एक सारांश त्याचा वाचून दाखवते. तुमच्या सर्वांसोबत परत एकदा हसायचे आहे. मला जर काही लक्षात नाही राहिले तर तू मला तुझी नव्याने ओळख करून देशील ना? मी नाही विसरू शकणार रूप्स. तुला हृदयात तुझी जागा तशीच राहणार कायम. एक मागू देशील ना? मला सर्वच जरी विसर पडला ना तरी आपली ती पहिली किस नव्याने रोज अनुभवायची आहे. देशील का ग तू अनुभव? रुपाली आपले डोळे पुसते, एक मोठा श्वास घेते, भावनांना आवरण्याचा प्रयत्न करते आणि पुढे वाचू लागते. एक माझी शेवटची इच्छा पूर्ण कराल? मला माझे हृदय दान करायचे आहे. तर ही होती काव्याची शेवटची इच्छा. ओंकारचा ॲक्सिडेंट आठवतो? किंजलचा किंजलला फोन आला होता अनुजचा. किंजल, जिजूचा खूप भयानक ॲक्सिडेंट झालेला आहे, खूप लागले आहे त्यांना. डॉक्टर म्हणतायत त्यांना डोक्याला खूप मार लागला आहे म्हणून शुद्ध येत नाही आहे आणि हृदयाच्या वॉल रप्चर झाल्या आहेत. त्यांचे फक्त वीस टक्के हृदय काम करत आहे. सध्या त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. आणि अशा परिस्थितीत अनुज पुढे बोलायला घाबरू लागला. तर फ्रेंड्स, काव्याच्या इच्छेप्रमाणे तिचे हृदय दान केले होते आणि हृदय मिळाले कोणाला? ओंकारला. तर ओंकार काव्याचं नातं समजलं असेल आता, हो ना? आता ओंकारला काव्याबद्दल इतकं कसं माहिती हा प्रश्न पडला असेल, बरोबर? तर मला एक प्रश्न पडला होता, आपण हे जग सोडून गेल्यावर काय होतं? म्हणजे आपल्या प्रेमाचे काय होतं? आपण ज्या आपल्या प्रियजनांवर इतकं प्रेम करतो, त्यांच्यावर जीव ओवाळून टाकतो, तो आपला श्वास थांबल्यानंतर सारं असं कसं संपून जातं बरं? नाही ना ते शक्य. असं कसं सगळं संपू शकतं? जसं आपण झुरतो त्यांच्या आठवणीत, त्या व्यक्तीलाही या जगात आपल्यासाठी जगत राहण्याची ओढ नक्कीच राहत असेल, हो ना? मग काय होतं, मी थोडा रिसर्च केला आणि माझ्या आनंदाला पारा नाही राहिला जेव्हा मला हे कळाले की अशी एक थेरी आहे. त्या थेरीचं नाव आहे सेल्युलर मेमरी. आणि या थेरीप्रमाणे आपल्या आठवणी फक्त ब्रेनमध्ये राहतात असे नाही, तर असे बरेच घटना समोरही आल्या आहेत ज्याने असे प्रमाणित करता येईल की आपल्या बॉडीचे सेल आपल्या आठवणी साठवतात.
हार्ट ट्रान्सप्लांट झालेले पेशंट, किडनी ट्रान्सप्लांट झालेले पेशंट, त्यांना त्यांच्या डोनरच्या आठवणी किंवा कलागुण आत्मसात झाल्या होत्या. बस मग काय होतं, माझ्या डोक्यात या कथेने जन्म घेतला. फ्रेंड्स, आपण हे जग सोडून गेल्यावर जगत राहू शकतो आणि फक्त एवढंच नाही, ज्याच्या आयुष्यात आपण जाऊन त्याच्या प्रियजनांनाही आनंद देऊ शकतो. म्हणजे बघा ना, तुम्हाला सर्वांना ओंकारचे किती टेन्शन आले होते. त्याला काव्याचे हृदय मिळाले नसते तर किंजलचे काय झाले असते ना? तिने आपल्या जीवलगाला गमावले असते. पण काव्याच्या एका निर्णयाने त्यांचे आयुष्य परत प्रेमाने भरले आहे आता. तिच्या या निर्णयाला तिच्या घरच्यांना पण साथ दिली. मी ओंकारला का निवडले तेही सांगते. ओंकार किंजलचं आयुष्य तुम्ही जवळून पाहिलं आहे आता. जर मी एखाद्या तिसऱ्या व्यक्तीला कोणाला दाखवलं असतं ना, तर तुम्ही इतके कनेक्ट नसते झाले. म्हणून ओंकारला आणलं. बऱ्याच लोकांना प्रश्न होता की ओंकार ह्या कथेत का? तर आता कळाले असेल की का. आता थोडा कोणाचा टाईम फ्रेमचाही गोंधळ होत असेल तर तेही स्पष्ट करते. काव्य गेली त्याच दरम्यान ओंकारचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यानंतरच्या काळात त्यांनी आपली प्रेमकथा लिहिली. आठवते का त्याची गोल लिस्ट? आठवण करून देऊ? ओंकार आपली लिस्ट बघून थोडा विचार करतो. मग पुढे भाव खात तिला म्हणतो, ठीक आहे, एक सांगेन, पण फक्त एक. किंजल आनंदाने मान हलवत हो म्हणाली. ओंकार पुढे म्हणू लागला, मला माझी प्रेमकथा लिहायची आहे, या जगाला ऐकवायची आहे. आता त्याच्या हृदयात म्हणजे काव्याचेच हृदय ना आता. ती जी प्रेमकथा होती, ज्या आठवणी होत्या, त्या त्याने लिहून त्याचं पुस्तक प्रकाशित केलं. एक सांगू इच्छित आहे, मी इथे जे बोलते ना त्या गोष्टी स्वतः बिलीव्ह करते म्हणून तसं तुम्हाला करायला सांगत असते. मी स्वतः नेत्रदान केलेले आहे, तर प्लीज असं मला ना त्या हिरो हिरोईनसारखे अजिबात समजू नका की प्रमोशनसाठी सांगत आहे. मी फेअर अँड लवली वापरते तर तुम्हीही वापरा टाईप्स. तर माझ्या ह्या कथेमुळे कोणा एकाच्याही मनात जरी मी हा मेसेज देऊ शकले आणि अवयवदानाबद्दल महत्त्व पटवून देऊ शकले तर त्याचं मन परिवर्तन करू शकले तर असे वाटेल की माझा जन्म सार्थक झाला. आपल्या हातात मेल्यानंतरही कोणाच्या आयुष्यात रंग भरायचा एक सुंदर उपाय आहे हा. मेले तरी कीर्तिरूपाने जगावे असे काही म्हणतात. आशा आहे तुम्हाला हा विचार आवडला असेल. तुम्हालाही पटेल तर नेत्रदान आणि अवयवदान करा. रक्तदान तर करतच राहा, ज्याने एखाद्या जीवात दुसऱ्याचा जीव वाचवता येईल. आणि असे करून खरं आपण एक जीव नाही तर त्यांच्या प्रियजनांच्या आयुष्यातही रंग भरतो, आनंद भरतो.
आता कथेबद्दल पुढे सांगते. हे सर्व ठीक आहे, ओंकारचं आयुष्य वाचलं, तो जिवंत आहे, किंजलला तिचा ओंकार मिळाला, पण इतकं साधं सोपं सरळ सुरळीत चाललं सगळं, तर मग ती निशिगंधाची कथा राहील का कशी? हो ना? आयुषला फिरायला जाणे मनावत नाही, माहिती आहे ना तुम्हाला? आठवतं ना मागच्या दोन ट्रिप्सला काय झाले ते? आणि आता तर तो इंटरनॅशनल ट्रिपवर गेला आहे. मग मला सांगा, धमाका तर झालाच पाहिजे आणि तोही मोठा झाला पाहिजे, नाही का? तर नात्यांचा गुंता होणार आहे हे खरं आहे, बराच गुंता होणार आहे. कारण प्रेम म्हणजे काय? जेव्हा एक हृदय दुसऱ्या हृदयाचा विचार करून त्याच्यासाठी धडकू लागते ते प्रेम. कथेत आता जे होणार आहे ते निशिगंधाची कल्पनेची दुनिया आहे. असे झाले तर काय होईल आणि कसं होईल. आणि आता तर सत्यातही असे घडू शकते आहे याचे प्रमाण मिळालेले आहे. तर मी पूर्ण काल्पनिक आहे असं नाही म्हणणार, पण माझ्या कल्पनेच्या दुनियेत तुम्हाला सैर करायला घेऊन जाईल. हां हां त्याला लॉजिकची साथ नक्कीच असेल, कारण वायफळ बडबड तर आपण करतच नाही, आपल्याला आवडतच नाही ना ते. आता मला सांगा, ओंकारचे हृदय कोणासाठी धडकतंय बरं? चला चला, चार ऑप्शन्स देऊ का? किंजलसाठी, आयुषसाठी की रुपालीसाठी? ओ my God, चक्रावला ना डोकं. Love triangle, oh no no, प्रत्येक कथेत लव्ह ट्रायंगल झाला नाही पाहिजे, असं असतं कोणा? हो, I completely agree. म्हणूनच मी त्याच्याही पुढे गेले आहे आता. काय म्हणता मग? जरा आरशात जाऊन बघा आपला चेहरा, गोंधळ उडाला ना पूर्ण. माझाही उडाला आहे. सध्या तरी मलाही नाही माहीत मी काय करणार आहे, हा गुंता कसा सोडवणार आहे. पण हां, एक वचन देईल, या प्रवासात ही तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. भावनांचा ऊत होणार आहे. हसाल, रडाल, रागवाल, माझ्यावर चिडणार, सर्व काही होईल. पण शेवटी मला माहीत आहे ही कथा ही तुमच्या हृदयात घर करणार, स्मरणात राहणार. तर ज्यांना असं वाटत होतं की कथा ग्रिप घेत नाही आहे, तर आता इंटरेस्ट वाढला असणार आहे आणि सर्व काही नीट समजलंही असेल. अजून जी काही प्रश्न आहे ज्याची उत्तरं तुम्हाला मिळाली नाही आहेत, तर ती मुद्दाम मी दिलेली नाही आहे, ठीक आहे. कथा कशी लिहिणार मग मी? मग कथेतूनही काही सांगायचं आहे ना मला, तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कथेतून मिळतील. चला, लवकरच पुढचा भाग घेऊन येते. आणि सध्या तुम्हाला प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत, तर आता शांत झोप लागेल ही आशा आहे मला. मी म्हटलं जास्ती छळायला नको तुम्हाला. काही कमेंट्स आणि मेसेज वाचून जाम हसायला येते आणि खूप दुःखही होतं की मी तुम्हाला इतकं छळते, पण मज्जाही येते, तर मी छळत राहणार आहे. ओके, don't वरी, ते काही थांबवणार नाही.